Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
झाली का शिंदे साहेब दिवाळी झाली? मुख्यमंत्री फडणवीस साहेब, तुमची झाली का दिवाळी? ढाल, तलवार, मशाल, फोडाफोडीचं राजकारण, पैसाच पैसा दिसतोय सरकारकडे. मोक्कार पैशाचं वाटप सुद्धा सुरू आहे. म्हणजे दसऱ्यानिमित्त झालेलं पैशांचं शक्ती प्रदर्शन असो किंवा रोखठोक पैशाच्याच बाता ज्या आहेत त्या सरकारकडून सुरू आहेत. म्हणजे एकंदरीत काय तर दिवाळी आपल्या सरकारची जोरात सुरू आहे. आपल्याच सरकारची म्हणावं लागेल ना, कारण जनतेचे सेवक हेत, मालक तर आपण आहोत ना, आपणच यांना निवडून दिलंय. चला, तुमची दिवाळी झाली असेल तर थोडंसं आता इकडे आमच्याकडे बघा. शेतकरी नावाचा व्यक्ती कळतो का हो तुम्हाला? उभ्या जगाचा पोशिंदा ना तो. सगळं शेतचं शेत त्याचं पाण्याखाली गेलंय. कुठे सोयाबीन, कुठे कांदा, कुठे शेंगा, दिसतंय का ते? तुमचे महाशय मंत्री म्हणतात ओला दुष्काळ जाहीर करावा अशी परिस्थिती नाहीये. अहो मंत्री साहेब, शेताच्या बांधावर तर येऊन बघा, मग कळेल दुष्काळ म्हणजे काय, ओला दुष्काळ म्हणजे काय. त्या कुटुंबाच्या घरामध्ये सुद्धा लहान लहान लेकरं येतो, त्यांच्याकडे तरी बघा. दिवाळी त्यांचीही असते, भलीही तुमच्यासारखी नसेल, पण त्यांचीही दिवाळी आहेच की. राज्यात परतीच्या पावसानं थैमान घातलंय. आभाळ फाटल्यागत पाऊस पडतोय आणि पडणाऱ्या पावसात बळीराजा उद्ध्वस्त होतोय. या पावसानं हातची पिकं वाया गेली आहेत. सगळीकडं पाणीच पाणी दिसतंय. सगळ्यात जास्त फटका मराठवाडा आणि विदर्भाला बसला. इकडे नगर, नाशिक आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातही शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय आणि तुम्ही झोपलात का हो? दिवाळी तोंडावर आहे. सांगा ना, या शेतकऱ्यांसाठी काय केलंय तुम्ही? सोयाबीनची माती आणि कापसाच्या वाती झाल्यात. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, केळी यांचं देखील मोठं नुकसान झालंय. पाण्याखाली असे लोंढेचे लोंढे गेलेत. सुरुवातीला अतिवृष्टी झाली, त्यात काही पिकं वाया गेली, काही ठिकाणची कशीबशी वाचली. पुढे गोगलगायचं संकट. या संकटातून शेतकरी सावरत असताना उरलं सुरलं सगळं पीक परतीच्या पावसानं हिरावून घेतलंय. हाती काहीच लागणार नसल्यानं दिवाळी साजरी करायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर आहे शिंदे साहेब. अहो, पैशांची मस्ती सरकारमध्येही दिसते आणि विरोधकांमध्ये सुद्धा दिसतीये.
सगळे शेतकऱ्यांकडे बागायतदार शेतकरी नाहीयेत, 50-50, 60-60 एकर शेतकरी नाहीयेत. काहींचं 1 एकर, अर्धा एकर, अर्धा गुंठा अशी शेती आहे. सांगा ना, त्यांनी त्यांची पोटाची खळगी कशी भरायची? असो, इतकं सगळं होत असताना राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होते. पण माननीय राज्याचे आमचे कृषी मंत्री महाशय अब्दुल सत्तार म्हणतायत की ओला दुष्काळ जाहीर करावा अशी स्थिती नाहीये. अहो मंत्री साहेब, कधी शेताचा बांध तरी तुम्ही चढलात का? आता सत्तारांना एकच प्रश्न आहे की ओला दुष्काळ जाहीर करण्यासाठी नेमकं काय होणं अपेक्षित आहे? आणखी किती पावसाची गरज आहे? सध्या पिकं पाण्यावर तरंगतायत. आता माणसं पाण्यावर तरंगणं तुम्हाला अपेक्षित आहे का? संपूर्ण महाराष्ट्रात ओला दुष्काळ जाहीर करणं तुम्हाला शक्य होत नसेल तर जिथं अतिवृष्टी झाली तिथे तरी ओला दुष्काळ जाहीर करा. मागच्या 3-4 दिवसात नुकसानग्रस्त भागातील काही शेतकऱ्यांनी टोकाचं पावलं उचलली आहेत. विदर्भात 3 दिवसात 3 आत्महत्या झाल्यात. यामध्ये भंडारा, यवतमाळ, बुलढाणा जिल्ह्यांचा समावेश आहे. दुसरीकडे मराठवाड्यात परभणीमध्ये 2, नांदेडमध्ये 1 आणि बीडमध्ये 1 अशा 4 शेतकरी आत्महत्या मराठवाड्यात झाल्यात. हे खूप भयान आहे मंत्री साहेब. याला जबाबदार कोण? खरं तर आत्महत्या करणं हा पर्याय नक्कीच नाही, पण तरी देखील शेतकरी आत्महत्या करतायत, त्यामुळे या काळात त्यांना दिलासा देणं गरजेचं आहे. एक एक जीव जात असताना राजकारणी मात्र फेकाफेकी आणि फोडाफोडीच्या राजकारणात व्यस्त आहे. परभणी, लातूर, औरंगाबादमधील काही शेतकऱ्यांशी बोललो. खरंच परिस्थिती विदारक आहे. हाती काहीच लागण्याची शक्यता नाही. जे काही उरलं सुरलंय ते गुडघाभर पाणी आहे. सध्या पाऊस सुरू आहे. कधी वापसा होणार, कधी पिकं हाती येणार हे काहीच सांगू शकत नाहीये. राजकारण्यांचं, स्थानिक लोकप्रतिनिधींचं काहीच लक्ष नाहीये. सगळे दोष मात्र शेतकऱ्यांना देत आहेत. शेतकऱ्यांना पण आई, बहीण, भाऊ, बायको, लेकरं बाळं आहेतच की. याची जाणीव सरकारला, राजकारण्यांना कधी होणार? हा बळीराजा आज डोळ्यातून पाणी काढून रडतोय आणि म्हणे काय तो उभ्या जगाचा पोशिंदा हे शेतकऱ्यांचं सरकार. अहो पटतंय का? आता हा व्हिडिओ शेअर करण्याची जबाबदारी आपली. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत, प्रत्येक राजकीय व्यक्तीपर्यंत, प्रत्येक मंत्र्यापर्यंत, संत्र्यापर्यंत, आमदारापर्यंत, खासदारापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल इतका हा व्हिडिओ शेअर करा. जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.